Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आपला आमदार कामगिरी दमदार. आमदार mahendrathorave यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत दामतमधील ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय karjat येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार mahendrathorave यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नेरळ जिल्हा परिषद गटातील ग्रामपंचायत दामतमधील तौसिफ नजे यांच्या नेतृत्वाखाली जफर नजे, सिद्दीक नजे, सलमान नजे, सुफियान नजे, श्री श्रीराज नजे, सलीम नजे, अमन नजे, अकीब नजे, सकलेन नजे, अरमान नजे, अरमान नजे, अमस नजे, नईम नजे, युसुफ नजे, अफजल नजे, रियाज चंदू, शाहदा नजे, जमीर तांबोळी, असलम नाचन, आझम खोत, मोमीन नजे, अफजल नजे, नूरजहान बेगम, शेरबानू सलमा, अब्दुल समद अन्सारी, रसीद नजे, शोएब नजे यांनी shivsena पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी बोलताना आपण कर्जतच्या विकासामध्ये सर्व धर्मियांचे योगदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आज पक्षात प्रवेश करत आहात, आपल्याला योग्य तो मानसन्मान दिला जाईल आणि आपली सर्व कामे पूर्ण केली जातील, अशा प्रकारचा शब्द दिला. तसेच ममदापूरपासून दामत भडवलकडे जाणारा रस्ता जवळपास दीड कोटी रुपये, ममदापूर येथील शंभर वर्ष जुनी शाळा सत्तर लाख रुपये मंजूर करून दिले. त्या शाळेचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच दमात येथील उर्दू शाळेला एक कोटी रुपयांची मागणी केली गेली, त्यातील पन्नास लाख रुपये आज मंजूर झाले आणि पन्नास लाख रुपये लवकरच मंजूर करण्याचं आश्वासन दिलं. आणि याप्रसंगी raigad जिल्हा प्रमुख श्री संतोषजी भोईर, उपतालुका संघटक श्री सुभाष मिनमिने, नेरूळ शहर श्री प्रमुख प्रभाकर देशमुख, नेरळ शहर संघटक श्री केतन पोद्दार, श्री किशोर घारे, असगर खोत, अबिद खोत तसेच shivsena पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.